हा, प्रत्येकी 900. हा.
मला जागेवरच किंमत तेवढी येत नाही म्हणून मी बोलते.
नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश राणे तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो आज आपण आता आलो आहे Lalbaug मार्केटला Fish घ्यायला. Fish मार्केट आहे मोठं. ओके, तर मागे पण मी ब्लॉग दाखवलेला, पण आता बोललो आलो तर परत एकदा दाखवूया आपण कोणत्या मावशींकडे कोणती Fish घेतो, कोणत्या मावशींकडे घेतो, कोणती Fish घेतो, सायनवरनं आम्ही Lalbaugला का येतो. ओके, कारण का Lalbaugला येणं म्हणजेच आमच्यासाठी खूप असं वाटतं की घरी आलो आम्ही परत.
घरी आलो.
माझा जन्म इकडचा झालेला आहे. आणि गणपतीच्या काळामध्ये ह्या गल्लीमध्ये चालायचं म्हणजे खूप मोठं भाग्य लागतं.
हो.
म्हणजे आता भाग्य म्हणजे बोलतात एवढी गर्दी असते तिथे, रहदारी असते की तिथे जायला चालायला जागा नसते. आणि आता गणपती फेस्टिवल अजून आले नाही आहेत, तर त्या पिरियडमध्ये पण आम्ही तिकडे चालतो ना, तर आम्हाला असं वाटतं की आम्ही किती लक्की आहेत की आम्ही देवाच्या मंडपाच्या समोर आलो आहे.
हो. हा, लकी हो. खरंच.
एवढंच भारी आहे. तर मग आणि सगळ्यांना माहिती असेल, जी पहिली कोळी होती त्यांनी देवाची स्थापना केलेली.
हा हा हा.
ओके, तर मग इथे मोठं Fish मार्केट आहे. I guess त्यात आहेत का त्यांचा वंशज कोण आहे की नाही, I don't know.
वंशज आहेत त्यांचे.
But आता तर आता आलो आहे आम्ही इकडे. त्या मागे काकू आपल्या ओळखीच्या झाल्या त्या, आता त्या आपल्या चांगल्या पप्पांच्या पण ओळखीची एक आहे मच्छीवाली मावशी, पण त्या काही कारणाचं नव्हत्या मध्यंतरी, पण आता त्या आल्यात बरं वाटतं.
हा,
I गेस त्याशी बोलत होती त्यांची सून.
आलेत. बघूया आपण. हा.
हां, आणि त्या पण आल्यात. ओके, तर आता आम्ही शॉपिंग करतोय, तुम्ही पण या मच्छी शॉपिंग करायला या. माहीमला पण एक मार्केट आहे, माहीमला पण एक तिकडे एक मार्केट आहे.
हो, सिटी लाईटचं ना.
तिथे आईची ओळख, आई त्याला बाळ पण तिथे गेलं आहे, त्यामुळे आई सांगते तिथे पण एकदा जाऊन ये.
हा, जाऊन येऊया एकदा आपण.
हां ठीक आहे दादा, पण चला या Lalbaugला जाऊन या. चला आता आपण बघायला इकडे, आपण आता आतमध्ये आलो आहोत गल्लीमध्ये.
मिरच्याच मिरच्या.
मसाला गल्ली म्हणतात ना हिला, मसाला गल्ली, कारण काही ते मसाल्याचे बरीच शॉप्स आहेत.
हो. हो.
तर आता समोर बघाल तर तिथे आपलं देवाचा मंडप असतो, हो ना.
हम्म.
भारी वाटतं ना आता, म्हणजे त्या गर्दीमध्ये चालणं आणि आता चालणं फरक पडतो ना खूप.
हो.
हे बघा इथे मसाल्याचे शॉप्स आहेत सगळे इथे. ओके, हे इथे असं आहेत मसाल्याचे शॉप्स आहेत.
ते
आणि बाकीच्या बरेच दुकानं पण आहेत इथे असे बरेच, म्हणजे सगळं बघू शकता इकडे बघा मसाले बघा, म्हणजे मिरच्या बघा, मिरच्या, तर मिरच्यांच्या मंदरमध्ये मसाले कुटतात ना ते मिरच्यांचं असं आहे सगळं.
मिरच्या.
आणि आता मला वाटतं फ्रेश आले त्या सगळ्यांकडे लागलेत बघा, सगळ्यांकडे लागलेत, बनतोय ना आता.
हो. आता ऍक्च्युली बनतोय ना, आपल्याला माहिती आहे ना, गावी जायचं तेव्हा मसाले बनवायचे ते
हां, मग इथे पण बनतोय बघा, इथे पण बनतोय,
मे मध्ये वगैरे मिरच्या सुकवतात आणि
फ्रेश फ्रेश लागला वाटतं तो. हां, यांच्याकडे पण आहेत इथे बऱ्याच आहेत, बऱ्याच ठिकाणी आता इथे फेमसच आहे. कोणाला आता घ्यायचं असेल तर येऊ शकतो. आणि मागे इथे पण एकदा तुळस घेतलेली यांच्याकडे, काकांकडे, मातीचं, चिनी मातीचं, मातीचं यांच्याकडे घेऊ शकतो.
आम्ही यायचो लहानपणी इथे. हा, ह्याची. हो.
एक्झॅक्टली इथे आपल्या राजाचा मंडप असतो. हो, आणि आता आपण इथे Fish मार्केटला चाललो. आपल्या मावशी आले आहेत.
हा Fish मार्केट मी I guess पहिल्यांदा म्हणजे बघितला, तो मोठा बघितला, हाच बघितला, नंतर बाकीचे सगळे बघितले. लहानपणी इथेच गेलो ना आमचं, त्यामुळे इकडचं माहिती आहे थोडंसं मला. आहेत आपल्या मावशी आलेले आहे तिथे. आपल्या मावशींकडे Kolambi आहे, ते तिसऱ्या असतात ना, हे काय तिसऱ्या बोलतात ना याला, हां तिसऱ्या हे. आणि बोंबील आहे, पापलेट आहे, Surmai आहे आणि मावशी आहे. आम्ही आलो की यांच्याकडेच घेतो, मावशींकडे. बाकी तुम्ही बघाल तर मार्केट खूप मोठं आहे इकडे. बघा एकदम मोठा मोठा Fish आहे एकदम. ठीक आहे मावशी, काय आहे? जिताड आहे, बरंच मोठं मोठं आहेत. ही पण Surmai आहे का? ही मस्त आहे. आणि सुरमईचे मोठे मोठे पीसेस आहेत, भारी भारी आहे.
ताई आज महाग आहे.
काका आपल्याला खोलून पण देतात.
150.
पिशवी
देव 150चे. ताई आज महाग आहे.
मी मागे पण सांगितलेलं, त्या काकांकडे आम्ही घेतो आणि ते आमच्यासाठी काढून पण ठेवतात सांगितलं तर अगोदर, हो ना, आपल्यासाठी काढून ठेवतात ना सांगितलं तर.
काय? हा काका, साल काढताना तोडू नका जास्त हा.
बघा 900-900 ला द्या.
हा, प्रत्येकी 900. हा हा.
ताई मला जागेवरच किंमत तेवढी येत नाही म्हणून बोलते.
सो आता हे बोंबील आहेत, आता सगळ्यांना माहितीच आहे, म्हणजे ते बोंबील आहे त्यांच्याकडे, पापलेट आहेत. हे काय?
मधून करा ना, मधून करा ना.
हा हे काय माकुल ना, माकली.
माकली आहे.
अच्छा हे माकली आहे, बाजूला मांदेली आहे, तिसऱ्या Prawns. आता इकडे आपल्याला ओला जावला बाय इकडे.
अगं हो ग, हो काय तुम्हाला एकदम छान लागेल खरंच, कंटाळा आला दुकानावर.
हे जवला आहे, कसा आहे तो?
कसा?
एक नंबर खादर कंपनी आहे.
तिकडे तिकडे.
500.
आणि एवढा मार्केट आहे.
ह्या काकू हरिओम हरिओम राणेंना ओळखायचे का बीपीटी मधले? त्यांचा मुलगा आणि सून ते म्हणजे माझी बायको. ह्या काकू पप्पांचे एकदम ओळखीचे खास, भाऊच्या धक्क्यावरती तुम्ही असायचे ना तिकडे. आम्ही इकडनं पण मच्छी घेतो काकूंकडनं, यांच्याकडे पण बरेच आहेत. काय घ्यायचं आहे?
आता काय ते? हे काय आहे?
काय चांगलं.
ही तांबूस.
आंबोशी काय? आणि तो हलवा आहे, हा हलवा आहे वाटतं लेफ्टला.
चांगलीच फ्रेश मच्छी वाटतं पडलं.
Surmai हा एकदम भारी आहे. अजून इकडे आवाज आहे. आता आपण रावण पण बघतोय. हा ते आहे बघा, कुठले नाव काय?
एक कितीला म्हणाले टाकी?
Tiger prawn. ही मोठी Kolambi आहे ना एकदम, भारी आहे, भारी आहे, एकदम भारी आहे. मार्केटच भारी आहे एकदम आपलं.
किलो
भारी. हा काय दा
किती बसले?
टायगर आहे नाही, नाव काय तुझं?
यांनी लहान साईज घेतली, किती 12 बसले.
त्या Kolambi चं नाव काय? ती कुठली Kolambi?
कौन सा ये?
नाही नाही, वो वाला.
त्याच्या आधा किलो आहे ना
आधा किलो, आधा किलो.
ती टायगर Prawns आहे. त्या काकाने बोलली ना पिंक बकेटमध्ये, त्या बाउलमध्ये टायगर Prawns आहे. ही हे काय बोलू, रावस आहे. हां,
दे दे.
आणि ती घोळ आहे, घोळ काहीतरी म्हणतात. काय हे आपण काय घेतलं? रावस घेतले ना. आणि हा हलवा आहे.
ए
आपण आलो आहे खामकर मसाले, खामकर मसाले आहेत Lalbaug ला, मेन रोडलाच आहे. आपण बहुतेक वेळेला यांच्याकडनंच घेतो सगळा पदार्थ. आणि हे लोक कस्टमाइज मसाले पण बनवून देतात, म्हणजे आपण म्हणजे मिरच्या सांगितल्या की ते कुटून देतात. आणि मागे ही चिवडा गल्ली, ही चिवडा गल्ली आहे Lalbaugची. इथे कारण का इथे बरीच दुकान आहेत फरसाणची, चिवड्याची, आणि तिथूनच मागे मसाले कुटायचे पण मशीन आहेत. आणि हे यांचे खामकरचे तुमचे स्वतःचे ब्रँड आहेत ना हे?
अरे वा, मंचुरियनची पण खूप आहे.
हां हां, हे आहेत. कशी आहे मच्छी?
मस्त मस्त, छान आहे.
काय काय आहे? Surmai,
ओल्या जवल्याची भजी आहे, Surmai आहे, इथे रावसचे तुकडे संपले, सार आहे, इथे Kolambi आहे, ती पण आम्ही घेतली.
सार आहे, Kolambi आहे, होती संपली आहे आता.
हा
सगळं कसं आहे? जेवण मस्त आहे ना?
मस्त.
मस्त आहे. Thank you Guddi, thank you Rutuja.
हो, thank you thank you thank you.
नाही, सगळं मस्त आहे ना एकदम A to Z. हां हां, मला पण सगळे गुड्डूच बोलतात सगळे. ते एकदम मंत्रमुग्ध झाले जेवणामध्ये आई.
छान छान.
आज एन्जॉय आज एन्जॉय करतो.
मेन म्हणजे मच्छी फ्रेश आहे.
फ्रेश आहे ना? स्वतः आम्ही जाऊन आणले, स्वतः आम्ही जाऊन आणले स्वतः.
आणली म्हणून फ्रेश आहे.
म्हणून फ्रेश आहे.
मग जेवा जेवा, एन्जॉय एन्जॉय. सगळ्यांना जेव घ्यावा. ते काय काय हे काय पीठ आहे.
हे पीठ आहे.
तुम्ही काय आणताय?
हे पीठ आहे ना तांदळाचं.
हा, हे ना घरचं तांदळाचं पीठ आहे.
घावण्याचा.
काय नाही, डबा नको.
डबो डबो डबो. हे कापा आहे, हे कापा आहेत.
काप आहेत मस्त.
हे काय आहे? तांदळाचे लाडू आहेत, गावचे घरातले लाडू आहेत ना हे.
लाडू आहेत, तांदळाचे लाडू आहेत. हे तांदळाचं पीठ आहे.
तांदळाचं पीठ आहे. हे प्रसाद आहे गणपतीपुळे.
हा, गणपतीपुळेचा प्रसाद आहे.
हे काकी यांनी दिलं तांदळाचं पीठ.
हा, हे ना.
हा ना.
हा, वडे
आणि
आणि Kolambi.
वगैरे केले
कलिंगड दिलं आहे.
हम्म.
खाली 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 खाली.
कलिंगड बघू, खाली घे,
ते पण मस्त.
छोटाच आहे.
हम्म.
भारी आहे.
हा पण घरचाच आहे ना?
होय, घरचं आहे.
हो, हे शेतातलं आहे.
शेतातला आहे. अण्णाने दिला आणि काजू पण आहे.
काजू,
खाणे काय बसून तुमचे तुमचे खाणे काय तुमचे.
आंबा पोळी.
आंबा पोळी.
टाळ्या वाजा, टाळ्या वाजा. मस्त. काय करताच काय तुम्ही? करताच काय?
मस्त घरी बनवली.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Teju.
Happy birthday to you.
Thank you.
चला धरा.
जरा
ए ए, ऐसा बीच में नहीं आने का. ए, हॅपी होली, हॅपी होली.
Thank you.
तू दिसतो आता आईला.
हा, माहिती आहे मला. कॅमेरा वाटतं हे झाला बरोबर.
हा बरं.
ए, थोडा थोडा बरोबर बाबा.
हा, अरे हे बघ.
मला मेहरबान हा, त्या साखरेची जी आतमध्ये हे असते ना साखर.
आता बघ तू बघ. ती कुठे आहे आई? अरे हा मध्ये आला नाही. अरे हात काढ ना तुझा. हा
हा.
हा, खूप आले फोटो. व्हिडिओ पण चालू आहे.
हॅलो.
ए, हॅपी होली, हॅपी होली.
सिद्धेश डान्स.
व्हिडिओ तर चालू आहे ना?
हा, व्हिडिओ चालू आहे. हे VI आहे, VI आहे ना तुझं?
काय आहे?
व्होडाफोन आहे.
थोडा फोन आहे.
या.
नाही, वडापाव नाही पडत.
हे काय?
पण चालू होता आता. काय झालं? ती कुठे आहे? कोणाच्या घरी आहे?
खायचा तुमच्याकडे असेल म्हणजे.
भिंत का अशी येलो दिसते आपल्याकडे? कोण आहे येलो? भिंत कुठे येलो आहे?
एवढा घेत नाही.
ए बघू.
खुश खुश.